मग काय करायचं? जेवायची सुरुवात तुम्ही कसे फळं पदार्थ कसे खायचे तुम्हाला सांगतो. जेवणाची सुरुवात करा फळापासून, ड्रायफ्रूटपासून किंवा गोड पदार्थापासून. त्याच्यानंतर सॅलड खायचं. आता गोड पदार्थ सुरुवातीला का खायचा? रसमलाई सुरुवातीला खाल्ली तर काय होतं, एक तर ती पचायला जड असते, आधी खाल्ली तर लवकर चांगली पचते. दुसरा फायदा, गोड पदार्थाने समाधान लवकर होतं. रसमलाई खाल्ली तर तुम्ही एक पोळी नक्की कमी खाणार जेवणामध्ये, आणि जेवल्यानंतर रसमलाई खाल्ली तर 4 प्लेट खाल्लं तरी कळत नाही कुठे गेली रसमलाई. म्हणून आधी गोड पदार्थ, फळ किंवा ड्रायफ्रूट, त्याच्यानंतर काकडी, टोमॅटो, गाजर सॅलड खा, त्याच्यानंतर मोडालेलं कडधान्य खा, मग पोळी भाजी वरण भात खा आणि शेवटी दूध प्या. असा सिक्वेन्स. उद्यापासून काय शोधतात लोक वॉशिंग्टनमध्ये? दीक्षित थाळी. ते म्हणाले आता एवढे पदार्थ खायचे तर प्लेट मोठी पाहिजे आपल्याला. म्हणून तुम्हाला सांगून ठेवतो की प्रत्येक जेवणात सगळे पदार्थ खायची आवश्यकता नाही, पण खाणार असाल तर हा सिक्वेन्स आहे. खाणार असाल ज्या दिवशी तो हा सिक्वेन्स आहे. चालायला वेळ नाही. का वेळ नाही? खूप बिझी म्हणतो मी. का बिझी? खूप काम करतो. अरे का काम करतो? पण चांगलं आयुष्य जगण्यासाठी करतो म्हणतो. मग चांगल्या आयुष्याची कल्पना काय तुझी? 50व्या वर्षी बायपासचं ऑपरेशन होऊन 5 स्टार आयसीयूत पडायचं का तुला 15 दिवस? ही जर चांगल्या आयुष्याची कल्पना असेल तर खुशाल म्हणत राहा की मला वेळ नाही, नाहीतर तुम्हाला 1 तास आरोग्यासाठी काढावाच लागेल. सांगितलं 3 महिने करा. अरे मी काय सांगितलं, 3 महिने प्रयोग करा, फायदा झाला तर लाईफस्टाईल करा सांगितलेलं आहे. हे काय डाएट प्लॅन नाहीच आहे, लाईफस्टाईल आहे. फायदा झाला आयुष्यभर करा. काय होईल? नाही केलं तुम्ही परत वजन वाढेल, परत करा कमी होईल. माझ्याकडे यायची गरज नाही परत, तुमचं तुम्हाला माहिती आहे उत्तर. वजन कमी करायचा कोणताही शॉर्टकट या जगामध्ये नाही. लोक वजन 8 दिवसांनी फोन, सर 8 दिवस झाले डाएट प्लॅन करून काहीच नाही झालं अजून. 8 दिवसात काय होणार आहे? काही होत नाही 8 दिवसात. वजन वाढलं कसं तुमचं? बाई म्हणते लग्नाच्या वेळेला वजन 52 किलो होतं, पहिल्या बाळंतपणानंतर 62 झालं, दुसऱ्या बाळंतपणानंतर 72, आता सगळं स्थिरता झालं तर गाडी 80वर आलेली आहे. नवरा म्हणतो लग्नाच्या वेळेला 55 किलोचा होतो, यांना सगळं सांभाळता सांभाळता घर गृहस्थी करता करता 90वर आली गाडी. अशीच अवस्था आहे ना सगळ्यांची. आता वजन वाढायला 20 वर्ष लागले, 15 वर्ष लागले, 25 वर्ष लागले, तर घालवायला 2 वर्ष द्याल की नाही? हे काय जादूचे कांडी आहे का माझ्याकडे? काय फिरवलं की वजन कमी लगेच होणार नाही. काही लोक तर लग्नाचे अल्बम सुद्धा मुलांना दाखवायला घाबरतात. मुलं विचारतात कोणाचं लग्न झालं, आम्हाला काय दाखवत आहे?
मग 1-2 वर्षाची तयारी ठेवा, पण एका महिन्यात तुमच्या लक्षात येईल की आपली दिशा बरोबर आहे. काय होईल? हलकं वाटायला लागेल, उत्साह वाढेल, झोप यायला लागेल. काही नशिबान लोकांचे कपडे सुद्धा सैल होतात. पण वजन कमी झालेलं बघायला 3 महिने लागतात. 3 महिन्यानंतर लोक तुम्हाला विचारायला लागतात की तुम्ही काय करता, तुम्ही सांगायची गरज नाही. मग एकदा तुम्हाला फायदा झाला की आमच्यात जॉईन व्हा, पण 3 महिने प्रामाणिकपणे करा. भूक मानसिक असते, भुकी तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. मेंदूमध्ये तहान भुकीची केंद्र जवळ आहे, त्याच्यामुळे मेंदूला कन्फ्युजन होतं की भूक आहे की तहान आहे. मग काय करायचं? भूक लागल्यासारखं वाटलं तर ग्लासभर पाणी प्यायचं. 95% वेळा कळतं की भूक नाही आहे, तहानच आहे म्हणून. याच्यावर व्यायाम सांगितलेला आहे, 45 मिनिटं 4.5 किलोमीटर चाला असा साधा सोपा व्यायाम सांगितलेला आहे, रोज करा. जसं जेवता रोज तसं व्यायाम रोज करा. सायकलिंग चालेल, स्विमिंग चालेल. सूर्यनमस्कार कोणाला घालायचे असतील तर 45 मिनिटात 45 सूर्यनमस्कार घाला तरी चालेल. बाकी तुम्हाला योगासनं करायचे, वेट ट्रेनिंग करायचं, जेवढा वेळ असेल तेवढं करा, पण आमच्यासाठी 45 मिनिटं कार्डिओ करणं आवश्यक आहे. मग मला फोन करतात, सर दोरीवरच्या उड्या मारल्या तर चालेल का? बाई वय किती? 58 वर्ष. वजन किती? 98 किलो. म्हटलं घरातल्या टाईल्स चांगल्या असतील तर हरकत नाही, तुमचे गुडघे तर जाणारच आहेत. ते असले अघोरी व्यायाम करायचे नाही, दुखापत होईल असा कुठलाही व्यायाम करायचा नाही. कारण वॉकिंग साधा सोपा व्यायाम आहे, कोणी करू शकतो. जेवणात काय असावं? भारतीय जेवण खूप चांगलं आहे. आपल्या जेवणामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, फक्त सगळ्यांनी गोड कमी खायचा प्रयत्न करा आणि प्रोटीन वाढवायचा व्हेजिटेरियन लोकांनी प्रयत्न करा. याला काही शास्त्रीय पुरावा आहे का? हा पहिला रिसर्च पेपर आहे, वजन कमी होण्याबाबतचा आहे. आणि तुम्ही गुगलवर गेला तर तुम्हाला माझे रिसर्च पेपर मिळतील. 428 लोकांनी डाएट प्लॅन केला 6 महिने. काय झालं? सरासरी 6.8 किलो वजन कमी झालं. आता तुम्हाला त्या डॉक्टर तळेकरांची गोष्ट सांगितली मी, 58 किलो कमी झालं. लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स बघा. 125 किलोचा माणूस चालताना मांड्या घासतात, पॅन्ट फाटते, रक्त येतं पायातून, चालू शकत नाही. अनेक लोकांचे अनुभव असतील असे. आज 75 किलो झाला, पळायला लागला माणूस, आयुष्य बदललं. diabetes चा माणूस, काय आयुष्य आज? गोळी जेवणाच्या आधी घेऊ, जेवताना घेऊ का नंतर घेऊ, आणि चक्कर आली तर काय करू, हाच विचार डोक्यात. काय गोळ्या बंद झाल्या, आयुष्य बदलतं माणसाचं. हा एकमेव डाएट प्लॅन असा आहे ज्याच्यात तुमचं आधी पोट कमी होईल, गालफड कधी बसणार नाही. इतर काही करा, जिमिंग फिमिंग, प्रोटीन पावडर खा, पहिल्यांदी गालफडं बसतात. लोक विचारायला सुरुवात करतात, घरी काही प्रॉब्लेम.
इथे कोणी विचारणार नाही. आधी पोट कमी होईल, किती? 3.5 सेंटीमीटर कमी होईल 6 महिन्यात. रेंज किती? 1 ते 10 सेंटीमीटर. diabetes प्रिव्हेन्शन कसा होतो त्याचा पेपर पब्लिश झाला. एक आयुर्वेदिक डॉक्टर माझ्याकडे आले, त्यांचं फास्टिंग इन्सुलिन 24.4 होतं. त्यांनी 1 वर्ष डाएट प्लॅन केला, ते 5.4वर आलं, वजनही कमी झालं 6 किलो. याचा व्यवहारात अर्थ काय लक्षात घ्या की ज्या व्यक्तीला उपाशी पोटी 24 युनिट इन्सुलिन काम करण्यासाठी लागत होतं ते काम आता 5 युनिटमध्ये व्हायला लागलं. म्हणजे शरीर इन्सुलिनला सेन्सिटिव्ह झालं, रेझिस्टन्स कमी झाला, diabetes होणार असेल तर तो लांब गेला. प्री diabetes रिव्हर्सल होता का याचा पेपर प्रकाशित झाला. डॉक्टर संजीव इंदुरकर नावाचे डायबेटॉलॉजिस्ट आहेत, आम्ही दोघांनी हा अभ्यास केला. 48 लोकांचा अभ्यास केला. हे प्री डायबेटिक होते, म्हणजे HbA1c 5.7 to 6.4. त्यांना सांगितलं गोळ्या औषधं काही नाही, दोनदा जेवा, 4.5 किलोमीटर चाला. काय निष्कर्ष निघाला? 3 महिन्यामध्ये सगळ्यांचं HbA1c 5.6च्या खाली आलं, सगळे लोक नॉन डायबेटिक झाले. diabetes रिव्हर्सल होतं का? लातूरचे प्राध्यापक श्याम यांना 1 जानेवारी 2017ला diabetes डायग्नोज झाला. HbA1c 10.1 म्हणजे ॲव्हरेज Blood Sugar 220च्या आसपास, साखर 213 283, वजन 86.5 किलो, पोटाचा घेर 42 इंच. त्यांना डायबेटॉलॉजिस्टने गाईडलाईननुसार 2 औषधं लिहून दिले. त्यांनी मला फोन केला, सर मला उपयोग होईल का? मी म्हटलं हे सायन्स आहे, याचा उपयोग सगळ्यांना व्हायला पाहिजे, प्रामाणिकपणे करून पहा. त्यांनी सुरू केलं. 16 ऑगस्ट 2017चे रिपोर्ट बघा, HbA1c 5.3वर आलं, साखर 87 120, वजन 14.5 किलो कमी झालं, पोटाचा घेर 6 इंच कमी झाला. 7.5 महिन्यामध्ये प्राध्यापक श्याम हे नॉन डायबेटिक झाले. एकही गोळी घेतली नाही, एकही पैसा खर्च केला नाही. 16 ऑगस्ट 2018ला मधुमेहमुक्त जीवनाचा आम्ही त्यांचा पहिला वाढदिवस साजरा केला. आज ताग्यात त्यांना औषध लागलेलं नाही. हे तुम्हाला सांगण्याचं महत्त्व काय? उद्या तुम्हाला जर असं लक्षात आलं टेस्ट केल्यावर, बऱ्याच लोकांना वाटतं आम्हाला काहीच नाही, आणि केल्यावर कळतं की प्री डायबेटिक आहे, किंवा काही लोक डायबेटिक सुद्धा असतात. diabetes हा सायलेंट किलर आहे. म्हणजे साखर 200 असली तर थोडा त्रास, 400 असली तर जास्त त्रास, असं गणित इथे नाही. लोकांचा diabetes डायग्नोज होतो तेव्हा त्यांचं एखाद्याला साखर 450 असते, 500 असते, HbA1c 12, 14, 15 असतं. म्हणून तपासण्या केल्यानंतर लक्षात आलं की आपला diabetes आहे किंवा प्री diabetes आहे, घाबरून जाऊ नका. डॉक्टरकडे जा तुमच्या, तो तुम्हाला गोळ्या लिहून देईल बहुतेक. त्यांना सांगा की बुवा तुम्ही वॉशिंग्टनमध्येच आहात, मी पण वॉशिंग्टनमध्येच आहे, गोळ्या तर मी कधी घेऊ शकतो. 3 महिने मला दीक्षित सर म्हणतात ते करून पाहू द्या. किती? 3 महिने. जर माझं diabetes फ्रंटवर इम्प्रुव्हमेंट दिसली नाही तर मी गोळ्या घ्यायला तयार. तुम्हाला खात्रीने सांगतो, तुमच्यापैकी 95% लोकांना त्या डॉक्टरांकडे diabetes चं औषध घ्यायला जावं लागणार नाही. तुमचा diabetes तुम्ही या सिंपल मेथडने रिव्हर्ट करू शकता.
या जगामध्ये मधुमेहाचं डायग्नोसिस पुरेसं लवकर आम्ही करत नाही, कारण आम्ही शुगरवर करतो. HbA1cने केलं तर 30% लोक जास्त प्री डायबेटिक डायग्नोस होतात. त्यांनी हा डाएट प्लॅन केला तर ते नॉन डायबेटिक होतील. आणि मधुमेहावर अनावश्यक जास्तीचे उपचार केले जातात. मी असं का म्हणतोय? कारण टाईप 2 diabetes हा जीवनशैलीमुळे होणारा आजार आहे. मग बिघडलेली जीवनशैली हे जर कारण असेल तर उपचार कुठे असणार आहे? जीवनशैली सुधारवा हेच असणार आहे. बरं, मी म्हणत नाही असं, हे जगातलं प्रख्यात संशोधन आहे, diabetes प्रिव्हेन्शन प्रोग्राम नावाने प्रसिद्ध आहे. 3234 प्री डायबिटीजचा अभ्यास केला, त्यांना दोन गटात डिवाइड केलं. एका गटाला मेटफॉर्मिन नावाचं औषध दिलं, जे तुम्ही डायबिटीसचे लोक ग्लायकोमेट, ग्लुकोफेज म्हणून घेता, आणि दुसऱ्या गटाला सांगितलं गोळ्या औषधं काही नाही, काय करा, डायटिंग करा आणि व्यायाम करा. काय निष्कर्ष निघाला? ज्यांनी मेटफॉर्मिन घेतलं त्यांच्या diabetes होण्याची शक्यता 40% कमी झाली, पण ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केलं त्यांच्या ती शक्यता 58% कमी झाली. म्हणजे 18% फायदा कोणाला मिळाला जास्तीचा? ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली. मग असं जर असेल तर आम्हाला diabetes झाल्यानंतर आमच्या डॉक्टरांनी आम्हाला गोळ्या औषधं द्यायच्या आधी लाईफस्टाईल सुधारवायचा सल्ला दिला पाहिजे आणि त्यासाठी मदत केली पाहिजे. आता ज्यांना diabetes आहे त्यांची प्रगती अशीच आहे का हो? तुमच्या ओळखीचे लोक असतील डायबिटीक, त्यांची प्रगती अशी आहे का बघा. डायग्नोज झाले diabetes तर मेटफॉर्मिन 500 मिलीग्राम चालू होतं, 3 वर्षांनी 1000 झालं, 5 वर्षांनी अजून एक गोळी, 7 वर्षांनी अजून एक गोळी, 12 वर्षांनी इन्शुलिन, 15 वर्षांनी किडनी डॅमेज, 20 वर्षांनी डोळे डॅमेज. अशीच प्रगती आहे का सगळ्यांची? असं कोणी डायबेटिक आहे का पेशंट म्हणतो माझ्या गोळ्या कमी झाल्या, माझ्या गोळ्या बंद झाल्या, असं कोणी आहे का? असं कुणीही नाही. आणि तुम्हाला चांगले बुद्धिमान डॉक्टर ट्रीटमेंट देतात. मग लोक मला विचारतात, हे डॉक्टर मुद्दाम असं करतात का, आमचं बरंच होऊ नये म्हणून करतात का? तसं नाही, त्यांच्या डायबिटीसची तीच प्रोग्रेस आहे. डॉक्टरांचा diabetes पण असाच प्रोग्रेस होतो. याला कारण काय? पुस्तकात आम्ही वाचलेलं आहे. पहिलं वाक्य काय डायबिटीसचं? diabetes हा कधीही बरा न होणारा आजार आहे, इनक्युरेबल डिसीज. दुसरं, diabetes हा नेहमी वाढत जाणारा आजार आहे. मी डॉक्टर आहे, माझ्याकडे पेशंट आला डायबिटीसचा, मला काय माहिती आहे मी याला बरं करू शकत नाही. पेशंटला काय माहिती आहे मी कधी बरा होणार नाही. दोघांचं एकमत आहे ना, दोघांनी मान्य केलं बरा होणार नाही, तर रिव्हर्सलचा विषयच कुठे आला मग इथे? मग आमचा एम काय फक्त की शुगर कंट्रोल करायची, आणि पेशंटला काय सांगितलं आम्ही, आयुष्यभर औषधं घ्यायची. हा सल्ला दिल्यानंतर कोणाचं मोटिवेशन होणार आहे का? खूप उत्साह वाढणार आहे का? तो म्हणतो एवी तेवी औषधं घ्यायची तर मला आता आयुष्यभर, तर मग 2 गुलाबजाम जास्त खाल्ले तर काय आता?
आज तर खाऊन घेतो म्हणतो, असं त्याच्यात घडतंय. अडचण काय बघा की तुम्हाला चांगल्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट दिली, ती फाईल बघा तुमची काढून, पहिलं पान बघा, मेटफॉर्मिन 500 होतं, आज बघा काय 3 गोळ्या चालू आहे, कॉम्प्लिकेशन झालेले आहेत. सगळ्या डॉक्टरांनी तुम्हाला लाईफस्टाईल मॉडिफाय करायचा सल्ला दिलेला आहे, नाही असं नाही. एक सल्ला सगळ्यांनी दिला काय, व्यायाम करा, चांगला सल्ला आहे, आम्ही तेच सांगतो. त्याच्याबरोबर दुसरा एक सल्ला दिला जो तुम्ही आत्तापर्यंत सिन्सिअरली ऐकलेला आहे diabetes च्या पेशंटनी. काय सल्ला दिला त्यांनी? दर 3-4 तासाला खा. खाल्लं तुम्ही, पाहिलं त्याचे रिझल्ट, बघितली फाईल काढून काय झालं बघा. त्या डॉक्टरांकडे परत जा, आता त्यांना सांगा 10 वर्ष तुमचं ऐकलं, हे माझं असं झालं बघा, पहिल्या पानापासून 100 पानापर्यंत अशी प्रगती आहे माझी. आता दीक्षित सर म्हणतात ते 3 महिने करून पाहू दे, तुमचं 10 वर्ष ऐकलं, 3 महिने मला सपोर्ट करा माझे डॉक्टर म्हणून. तुम्हाला खात्रीने सांगतो की तुमचं HbA1c कमी होईल, तुमचं शुगर कंट्रोल वाढेल, तुमचा diabetes, तुम्हाला हायपोग्लायसेमिया व्हायला सुरुवात होईल, diabetes रिव्हर्ट व्हायला सुरुवात होईल. हाच एक मार्ग आहे फक्त diabetes रिव्हर्ट करायचा. याच्यावर मी पुस्तकं लिहिली, diabetes reversal new hope, विनासायास weight loss, effortless weight loss. ही पुस्तकं Amazon, bookganga.comवर अवेलेबल आहे. तुम्हाला हवी असतील तुम्ही विकत घेऊन वाचू शकता. या डाएट प्लॅनच्या अनेक सक्सेस स्टोरीज आहेत. एक सक्सेस स्टोरी डॉक्टर राजन वेळुकर हे मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू आहेत. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू होते, लागोपाठ 2 टर्म हे कुलगुरू होते. 5 औषधं घेऊन diabetes अनकंट्रोल होता. फेब्रुवारी 2018ला HbA1c 10.33, average blood sugar 250 होती. 5 गोळ्या चालू होत्या आणि भारतातले प्रख्यात मधुमेह तज्ज्ञ त्यांना औषध देत होते. अनकंट्रोल diabetes. त्यांनी मला फोन केला फेब्रुवारीत, मला उपयोग होईल का, मी करू का? म्हणून तुमचं काय अजून नुकसान व्हायचं राहिलं आता? सगळ्यात चांगल्या डॉक्टरच्या हातून सगळ्यात चांगली औषधं घेऊन अशी अवस्था आहे तुमची. त्यांना विचारा, त्यांनी हो म्हटलं तर करा, काय प्रॉब्लेम आहे. सुदैवाने ते डॉक्टर म्हटले हो करा, तुम्हाला झेपलं तर करा म्हणाले. त्यांनी केलं आणि दर महिन्याला गोळ्या बंद होत गेल्या, HbA1c कमी होत गेलं. नोव्हेंबर 2018ला HbA1c 6.6वर आलं. डायबिटॉलॉजिस्ट कंट्रोल कशाला म्हणतात? गोळ्या घेऊन 7च्या खाली असले HbA1c तर कंट्रोल म्हणतात diabetes, they are happy. मग यांचं विदाऊट मेडिसिन 6.6वर आलं. आज ताग्यात कधीही 6.5च्या वर गेलेलं नाही. वेळुकरांना आता एकही औषध चालू नाही. म्हणजे जी गोष्ट सगळ्यात चांगला डॉक्टर आणि सगळ्यात चांगली औषधं करू शकली नाही ती ह्या साध्या सोप्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशननी 6.5 महिन्यामध्ये घडू शकलं. अनेक उदाहरणं आहेत. आमचं एफर्टलेस वेट लॉस नावाचं पेज आहे फेसबुकवर, त्याला व्हिजिट करा, तुम्हाला शेकडो सक्सेस स्टोरी वाचायला मिळतील.
या अनेक स्टोरीज आहेत. सुमन घैसास आहेत, डॉक्टर राजेश वाळवेकर आहेत, हे नाशिकचे एक ऑन्कोसर्जन आहेत. वर्षभरात 16.5 किलो वजन कमी झालं, 6 इंच पोट कमी झालं, diabetes नॉन डायबिटीज झाले. डिसेंबर 16 पासून आज ताग्यात कधीही HbA1c 5.5च्या पुढे गेलं नाही, एकही गोळी लागली नाही, एकही पैसा खर्च करावा लागला नाही. हे सगळं ऐकून तुम्हाला वाटलं असेल की आपल्याला काही विकनेस येईल का, आपण असं केलं तर काय होईल, म्हणून तुम्हाला काही फोटो दाखवतो. हा डाएट प्लॅन सुरू केल्यानंतर वर्षभराने पहिल्यांदा मी आयुष्यामध्ये माझ्या हाफ मॅरेथॉन पळालो, म्हणजे 21 किलोमीटर पळायचं असतं आणि 2 तास 56 मिनिटात मी पळू शकलो. आणि त्याच्यानंतर मी वर्षात 1 किंवा 2, 1 किंवा 2 अशा हाफ मॅरेथॉन पळतो. हे सगळे ते फोटो आहेत. साधारणपणे 2.75 तासामध्ये मी 21 किलोमीटर पळू शकतो. ब्लड डोनेशन करतो. ब्लड डोनेशन करायचं तर हिमोग्लोबिन 12.5%पेक्षा जास्त पाहिजे, माझं 15पेक्षा जास्त असतं. हे सगळे माझे वाढदिवसाचे फोटो आहेत, डाएट प्लॅन सुरू केल्यानंतरचे वाढदिवस आहेत सगळे. म्हणजे काय की मी 21 किलोमीटर पळू शकतो, मी ब्लड डोनेशन करू शकतो, कारण मी दिवसात 2दाच जेवतो. कारण मग तुम्हाला काही प्रॉब्लेम येईल का उद्यापासून डे टू डे कामं करताना? तुम्हाला काय ब्लड डोनेशन करायचं नाही, पळायचं नाही एवढं, मग डे टू डे कामं तुम्ही दोनदा जेवण करू शकाल का? कॉन्फिडन्स आला का तुम्हाला? मग धक्का स्टार्ट गाड्या उद्यापासून स्टार्ट आहेत का? <laughs> मग आता लोक करणार का उद्यापासून? म्हणजे वॉशिंग्टन जास्त आता healthy होणार. मग अभियान सुरू झालं. ही गर्दी बघा, स्टेजवर बसायला लोकांना, स्टेजवर लोक येऊन बसतात. इतके जे बसलेत लोक, ह्यातले निम्मे स्टेजवर बसले असते महाराष्ट्रात. <laughs> हजारो लोक येतात व्याख्यानाला. कशासाठी येतात? हे काय डॉक्टर दीक्षित लोकप्रिय म्हणून येत नाही, हे आयुष्य जगण्याची आशा घ्यायला येतात लोक. diabetes चा पेशंट काय आयुष्य, 50 वर्षी diabetes झाला, म्हणतो मुलीचं लग्न लवकर करतो, माझा काय भरोसा नाही आता. आज काय म्हणणार घरी गेल्यावर, म्हणतो घाबरायचं कारण नाही, माझा diabetes मी रिव्हर्ट करून दाखवतो. हा आत्मविश्वास घेणारे लोक येतात, म्हणून हे अभियान लोकप्रिय आहे. हे ब्रँड अँबॅसेडरचं पत्र आमच्या मंत्र्यांनी मला दिल्याचं, ते डावीकडचा फोटो आहे. हे मंत्रीसुद्धा डाएट प्लॅन करतात, त्यांचं 2.5-3 किलो कमी झालं, ते फिट आहेत तसे.